जे पाणी सीना नदीत कोळेगावजवळ म्हणजे परांडा शहराच्या ईशान्येला आवाटी आणि तिथं रोसा गाव आहे, तर ह्याच्या लगत म्हणजेच परांड्यावरून करमाळ्याकडे जाताना, जसं पुण्यावरून सोलापूरकडे जाताना इंदापूरनंतर टेंभुर्णीच्या दरम्यान डाव्या हाताला उजनीचा बांध आहे, तसंच परांड्यातून करमाळ्याकडे जाताना उजव्या हाताला सीना कोळेगाव धरणाचा बांध आहे. कुठं तर आपल्या सीना नदीवरती. तर या आशयाने आणि सीना कोळेगाव प्रकल्पांतर्गत अगदी जे काही नकाशाप्रमाणे बहुतेक बाणगंगा तळ्यापर्यंत म्हणजे भूमच्या उत्तरेचं जर तरचा विषय जे काही त्यांनी नदीजोडसारखं तळेजोड आहे, लेक काय म्हणू शकतो त्याला, टॅपिंग म्हणतात बहुतेक, किंवा जे काही तांत्रिक शब्द आहेत, तर त्या आशयाने भूम परांडा वाशिम मतदारसंघ असेल किंवा इकडं तुमचं आष्टी तालुक्याने त्यांचा रेफरन्स शोधावा. परत नेहमी मी विचारत असतो की बाबा लातूरचे काही रेफरन्स आहेत का औसा वगैरेचे, तर त्यांनी देखील ते सांगावेत. तसेच बार्शी तालुका आहे किंवा परत धाराशिवचा तुळजापूर तालुका आहे, तसंच उत्तर सोलापूर करत करत तिकडं अक्कलकोटचा तो परिसर आहे. तर या आशयाने सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तर सोलापूरकरांचे पहिल्यांदा अभिनंदन की पाण्याचं जे दुर्भिक्ष आहे सोलापूरला, पिण्याच्या पाण्याचा जो प्रश्न आहे तो सर्वप्रथम मिटलेला आहे. आणि आशा करतो की सगळ्यांनी राजकारणाविरहित पाणी पुरवठा योजनेकडं प्रथमतः लक्ष द्यावे आणि सोलापूरचं जे काही आता नवीन IT पार्कच्या अनुषंगाने जी एक नवीन मुहूर्तमोड झाली आहे की गिरण्यांचं शहर किंवा गिरणी कामगारांचं शहर, ते आता एक नवीन ओळख आता थोड्या दिवसात सोलापूरला नावारूपाला घेऊन आलेली आहे. बहुतेक एक 15 दिवस, 3 आठवडे ते 1 महिन्याच्या दरम्यान बहुतेक सोलापूरच्या एका माहिती तंत्रज्ञान प्रकल्पाची मुहूर्तमेढ झालेली आहे. तर आशयाने सोलापूरचं एक पुणे जे IT धोरण आहे, खराडी असेल किंवा हिंजेवाडी असेल किंवा मुंबईचा काही भागात ITचं धोरण असेल, नाशिकचं नाही सांगता येणार किंवा अहमदनगरचं, अहिल्यानगरचं नाही सांगता येणार, पण बहुतेक माझ्या अंदाजाने की पुणे पिंपरी चिंचवड असेल किंवा मुंबई आणि आजूबाजूची उपनगर असतील, तर त्याच्यानंतर बहुतेक नागपूरचं देखील बहुतेक अजून नाही आहे किंवा नाशिकचं तर नाही आहे किंवा ह्याचं नाही आहे. <clears throat> तर सोलापूरचं हे विशेष करून एक महत्त्वाचं नवीन ओळख आता निर्माण होत आहे. तसे पाहता दक्षिणेकडील कर्नाटक राज्य असेल किंवा आंध्र प्रदेश असेल तर ह्या भूभागालगतचं कोल्हापूरचं महत्त्व असेल किंवा सोलापूरचं महत्त्व असेल किंवा पुढे नांदेड किंवा तिकडं चंद्रपूर, तर असं एक सीमा भागातल्या आपल्या काही जिल्ह्यांचं एक वेगळं महत्त्व असतं की लगतच्या राज्यातलं देखील काही रोजगाराच्या हिशोबाने मायग्रेशन वगैरे तो विषय असतो. तर आजचं विशेष हा होता व्हिडिओ, उजनी धरण भरायला किती दिवस लागतील, आठवडे लागतील, पंधरवडा लागेल का महिना लागेल का ह्या मोसमाच्या शेवटी भरेल, हे कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि बहुतेक <clears throat> जे कोणी पाहतील तर त्यांनी समजा असं समजा की पुण्यात आज सगळ्या काय म्हणतात त्याला हालचालींचे वेग मंदावलेले आहेत. परवा दिवशी दुपारी थोडीशी उघडीप होती, पण काल देखील म्हणजे नाकीनऊ आणलेला पावसाने, आज देखील रिपरिपीने नाकीनऊ आणलेला आहे. मी वडगाव शेरी, खराडी, जुन्या मुंढवा रोड परिसराची परिस्थिती सांगत आहे. तर आपणास आणखीन काही लाईव्ह माध्यमातून नवीन विषय हवे असतील तर ते तुम्ही कमेंटमध्ये नक्की कळवावेत. आणि लाईव्हच्या बाबतीत बरेच लाईव्ह केलेत मी, पण थोडीशी गफलत गडबड होते माझी. कमेंटचं काय विषय किंवा व्हॉइस ओव्हर आहे इथं ते.